दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. मुंबईत 20 मे रोजी सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे अनेक केंद्रीय मंत्र्यांनी मुंबईत तळ ठोकलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही काल 15 मे रोजी मुंबईला भेट दिली. कल्याणमध्ये जाहीर सभा घेऊन घाटकोपरमध्ये रोड शो केला. या रोड शोमुळे सर्वसामान्य नागरिकांचे आणि नोकरदार वर्गाचे जनजीवन ठप्प झाले. अचानक मेट्रो मार्गिका बंद केल्यानं घाटकोपर रेल्वे स्थानकाच्या ब्रिजवर चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. परिणामी संतप्त झालेल्या नागरिकांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर संताप व्यक्त केला. मुंबईत बुधवारी संध्याकाळी नरेंद्र मोदींचा रोड शो झाल्यानं या रोड शोसाठी मेट्रो 1च्या प्रवाशांना वेठीस धरण्यात आलं होतं. पोलिसांच्या सूचनेनुसार मुंबई मेट्रो वन प्रायव्हेट लिमिटेडनं घाटकोपर अंधेरी वर्सोवा मेट्रो 1 मार्गिकेवरील जागृतीनगर स्थानक घाटकोपर स्थानकादरम्यानची सेवा सायंकाळी 6 वाजल्यापासून पूर्णतः बंद केली होती. परिणामी कार्यालयातून घरी परतणाऱ्या प्रवाशांना त्याचा प्रचंड फटका बसलाय. गेल्या काही वर्षात मेट्रो 1चे प्रवासी वाढलेत. सेंट्रल रेल्वे स्थानकातून पश्चिम उपनगरात जाण्याकरिता मेट्रो ही सुलभ पर्यायी व्यवस्था आहे. त्यामुळे मेट्रो मार्गावरून नियमित लाखो प्रवासी प्रवास करतात. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नियोजित रोड शोसाठी मेट्रो 1ची वाहतूक अंशतः बंद करण्यात आली होती. कार्यालयीन वेळा सुटण्याच्या कालावधीतच हा रोड शो असल्यानं कामावरून घरी परतणाऱ्या चाकरमान्यांना मोठा त्रास सहन करावा लागलाय. घाटकोपर रेल्वे स्थानकावर तुफान गर्दी जमली होती. मेट्रो 1 बंद केल्यानं घाटकोपर स्थानकावर चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. या संदर्भातील व्हिडिओही आता सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.